Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ते बघा, आज गाडीवर गेलोत ना, उठलो सकाळी, पण आज पिठोरी अमावस्या आहे. आणि आज इकडे बघा पसारा सगळा बेडरूममधला कडले बाहेर. आणि तुम्हाला मी ब बघ सांगितलं ना कालच्या ब्लॉगमध्ये, इकडे बघा माझी माऊ आंघोळ करते हे बेडरूममध्ये. आता तो आले आली कलरवाला, हे सगळं कलर करून घ्यायचं आहे. यांची कारकिर्दी करामती या केले ना रिद्धीनी माईनी माईनी सगळी करा कारकिर्दी केली ना का या या रेषा सगळ्या गोल गोल या. तर आता त्याच्यात तो कलरवाला आले, भाऊजींनी पाठवलं त्याला अक्षरशः. तर तो आले, तर आता त्याला बघू तो बात करतो, बोलून झाला त्याचा भाऊजींच्या, तर मग तो आपल्याला बोलेल काय कसं आहे ते. आणि मग लगेच जाऊन कलर घेऊन येऊ आणि लगेच सुरुवात करा सांगू त्याला कलर मारायला या या वेळेस आजच्या आजच. त्याला बोललो का आजच्या आजच कलर मारून घे, कारण आता गणपतीने काही जास्त दिवस राहिले नाही. आणि त्याच्यात हे आपले सोफं पण चेंज करायचे आपले.
रातपर्यंत मारला तरी चालेल.
हां, त्याला सांगू ना, बोलू ना त्याच्याला, तो रात्रीपर्यंत मारला तरी चालेल आपल्याला. आपल्या काय असं जागा असतो बरं ना, दही दस बजे तक मारो चाहे भी चलेगा. हां मग ठीक आहे, चला आता बघू तो कलरवाला आला वरती वापस, तर मग त्यालाशी बोलून लगेच जाऊन तिकडनं कलर घेऊन येऊ आपण. घ्यायला इथं हार्डवेअर ह्यो पेंटर समोर आहे, ह्यो ब्लू शर्टवाला. आणि आपण इथं आता हार्डवेअर मशा कलरवाला काढतो, बॉल्ट बादली आपल्याला.
ऐसा लगा रोड पे पड़ा, पाँच सौ रुपये कैश दो.
क्या हुआ,
बोलते पाँच सौ रुपये कैश दो ना, मैं ऐसा लगा रोड पे पड़ा.
कौन किसको हार्डवेअरवाला आपला कलर और क्या मांगता है वो देखो, और क्या मांगता है भाई?
एक सौ ग्राम का वायलेट ये कौन सा
आणि शंभर ग्रामचा वायलेट,
प्राइमर है.
शंभर ग्राम वायलेट कलर पाहिजे. म्हणजे आणि तो कलरमध्ये ते सर्व
वॉयलेट सौ ग्राम.
सौ ग्राम वायलेट है.
आता डबा वालती उचलले, वालती घेऊन वरती आईनी दुसरं सामान तो नेला आणि बालदी घेतले. या बघा माऊ आंघोळ केली, केली आंघोळ, कशी केली, अशी केली. हा रे वा. आता दही आणायला अचानक आठवण आली, तिला बोललो उपवास आहे तर बरं थोडं दही पाहिजेत ना, चला जाऊन येतो दही घेऊन. घेऊन आलो मी दूध दही आणि ताईला ना दिले खिचडी खायला.
लाईट गेली वरती.
आणि आई पसारा बघा किती गेले, माईचा काम आहे का पसारा करायचा आवरा दिला. आता कुठं थांब मी आता ते बरण्या बिरण्या आणतो इकडं. हा
मारू त्याला विचार, मारू.
आणि रिद्धीचा पसारा बघा खेळ कसा मांडले रिद्धिका. निघलो जायला पिठोर आहे ना काकांच्याकडे, ताई बी सगळी रेडी झाल्या, चालले सगळी. चला बघा माझी माऊ बी रेडी झाले, चला चला. गाड्यातल्या बघा आज खाली उतरलो ना ते गाड्यांचा बल्ब पण ना चालू केला.
चला हो ठीक आहे, बस चल. आणि आज असं आहे का आज गाडीवर पण नाही गेलो, सुट्टीच केली आज. सो उद्या पण जायचं आहे बाहेर जरा कामासाठी, उद्या पण जाणार नाही. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन मी तुम्हाला. चला आता जाऊया काकांकडे पिठोरीला. नीता पण आले आताच, आर्यन शेठ जावई पण आता झालं. आम्ही पण त्यांच्या बरोबरला जोडीला झालं यांचे ना. आपला मिठू बघा, मिठू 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 मिठू, ए मिठू, ए मिठू. दादा काय दादा दादा हो का? चालू आहे इकडे मस्त की पूजा झालेली आहे का? आरती बाकी आहे का? आरती बाकी आहे म्हणजे आता ही लोक थांबली ती आमच्यासाठी. आता हे झालेलं आहे. इकडे बघा मस्त पैकी काय काय बनवले बघा. याई बापरे, आली तर डाळ ठेवली. डाळ कोणची आहे ही?
या इकडं.
आलू वडे. अजून इकडे कुठे दाखवत अजून? अरे बापरे, इकडे तर एकदम सगळा हेच आहे. हे बघ गुलाबजाम, खीर, पापड, ते काय वहिनी भाजी, तिकडे काय बापरे किती भाज्या खायच्या बस.
वाटाण्याची भाजी, मिरच्या,
अरे बापरे, या मिरच्या यांचा काम फिट.
या इकडं अजून
अरे बाबा हो, अजून इकडे एक पण.
भिंडा.
हो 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 आवरा सगळं याई बनवले मस्त पैकी. चला नीतानी नाही घे वहिनी सगळी बनवले. <laughs> तुम्ही येऊ. अरे बापरे, हा भात नंतर दाखवता ना. हा बाबा हॅलो पडा. थांबा, आरती ना झाली अजून, आरती ना झाली, आरती परली ना अजून कोणी पाय, आरती ना झाली.
आरती पावती ओवाळू पण तू न बोलले काही, काही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावती नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी.
त्या अलीने लगे आत्याजवळ बघा चॉकलेटा वाटली तर आत्याने बघा. ए यांश, आई बघ काय देते यांश. <laughs> हा पडा पडा पाया पडा. येवा येवा.
कशी उचल ना.
बघा ही एंजल नाही, ही एंजल नाही, ही परी, ही एंजल, ती परी होती, ही परी, ही एंजल, ती तिकडे निकिता आले. या आपण आता पाया पडून घेऊ. म्हटले ना मी बसलो होतो तर मोबाईल इकडे लांब होता, मला शूट करायला वाटलं. इकडे बघा सगळी जेवायला बसले मस्त पैकी. दादा बिदा सगळं बसल्या, जावई बसल्या आणि जावई बसल्या आणि इकडे रिद्धी चिऊ पिऊ सगळे बसल्या, वहिनी वाढतं सगळ्यांना. आता निघलो जायला. इकडे बघा सगळी थांबल्या, गाडीत बसल्या, ये I I करते. आता आलो जाऊन त्यांच्या तिकडं. आता आलो घरी, रिद्धीला घेऊन गेलतो ते हे घ्यायला. या इकडे बघा या बसल्या. हिचं काय चालले बघा, हिचं काय चालले. ए, क.